बाप्पाच्या प्रसादासाठी अगदी झटपट असा पदार्थ बनवतोय. आता मी इथे एक कुकर घेतलाय. कुकरमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे. त्यात आता आपण बारीक करून घेतलेले काजू बदाम अर्धा ते 1 मिनिटभर आपल्याला इथे परतवून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतात. आता त्याच तुपामध्ये 1 वाटी मी इथे लापसीचा रवा घेतला आहे. तो आपल्याला मीडियम फ्लेमवर छान 10 ते 12 मिनटं एकसारखं हलवत परतत राहायचा आहे. तोवर एका पातेल्यामध्ये त्याच वाटीने मोजून 3 वाटी पाणी मी इथे घेतले व ते छान गरम करून घ्यायचं. अधूनमधून लापसीचा रवा देखील इथे हलवत राहायचा आहे. हे बघा, इथे रव्याचा रंग बदललेला आहे, म्हणजे आपला रवा छान भाजून झाला आहे असं समजावं. आता पाणी छान उकळलेलं आहे. थोडे थोडे करत सर्व पाणी यामध्ये टाकून घेऊयात. एकाच वेळी पाणी ओतू नका, नाहीतर ते अंगावर उडण्याची शक्यता असते. थोडे थोडे करत सर्व पाणी मी यामध्ये टाकून घेतले. आता एकदा चमच्याच्या सहाय्याने हलवून घेऊयात. आता कुकरचे झाकण लावून आपल्याला याच्या मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरची वाफ निघते तोवर इथे गूळ कट करून घेऊयात. कुकरची वाफ पूर्णपणे इथे निघालेली आहे. आता झाकण काढून बघूयात. छान मऊसूत अशी आपली lapsi इथे शिजलेली आहे. ती एकदा चमच्याने हलवून घ्यायची. बघू शकता खाली जरासुद्धा लागलेली नाही आणि मऊसूत अशी आपली ही lapsi इथे शिजली आहे. आता मी इथे 1 वाटी इतका गूळ घेतला आहे. ज्या वाटीने lapsi मोजून घेतली त्याच वाटीने मोजून बारीक चिरलेला गूळ घालायचा. तर तो व्यवस्थित मिक्स करून घेतला. गूळ इथे पूर्णपणे विरघळलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर थोडं 3 ते 4 चमचे गूळ तुम्ही इथे वाढवू शकतात. मिक्स झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर 2 मिनिटांसाठी मी इथे एक वाफ काढून घेतली. एकदा हलवून घ्यायचे. आपण परतवून घेतलेले काजू बदाम यामध्ये घालूयात व सोबतच वेलची जायफळची पूड मी इथे घातली आहे. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि मस्तच अशी आपली ही lapsi इथे तयार झाली आहे. वरून मी इथे भाजून घेतलेली खसखस घातली आहे. अगदी चविष्ट अशी ही lapsi फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये तयार होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.